दारावरच वाट बघित बसलो. येवा लवकर येवा, 6 वाजले.
मी पण गाव गाव करूक लागलंय, मग तेका पण राहवलाच नाही, त्यांना लगेच तिकीट काढून टाकलंय.
आमची तिकडे ट्रॅव्हल बस पण 6:30ची आणि हय रे मोनोरेल पण 6:30ची असा. आता बघू, ते बोलले की दादरवरनं ऑलरेडी गाडी सुटलेली असा, मग आता करायचं काय? मग आम्ही त्यांना फोन केलो तर ते बोलले की जरा पुढे या सायनला. तर बघू गाडी थांबता की जाता.
मी हल्ली म्हणजे रोजच उठतंय, कारण सागरला डबो देवचो असता तेव्हा 6:30 7पर्यंत उठते. मग मग म्हणजे आरामात माझं 9 वाजेपर्यंत डबो होता. तर म्हटलं आज ब्लॉग बनवूकच होयो, कारण आज मी खूप खुश असय. कशा खुश असय तर तो तुमका कळतलाच असा लवकरच. <clears throat> तर खरं सांगूचा ना तर मुंबईक येऊक वैसा एक्सायटेड होतय मी, म्हणजे लहानपणापासून माझा सगळा जा काय कॉलेज विलेज असा, म्हणजे वयाची 26 वर्षा तर माझी गावातच गेली. तर म्हटलं ठीक असा, थोडीशी मुंबईची लाईफ पण, म्हणजे सगळी जण सांगतात ना ड्रीम सिटी ड्रीम सिटी, तर म्हटलं की बघूया म्हणजे जरा मुंबईची लाईफ जगान आपण पण, म्हणजे कशी असा ती. तर जास्त वर्षा काय मी मुंबईत राहायचे नाही आहे ह्या पण मी तुमका सांगते, पण एक क्युरियोसिटी की बघूया तरी ड्रीम सिटीमधली लाईफ कशी असता. तर हयलय तर हय सागरसाठी पण आणि माझ्यासाठी पण ही सगळी प्लेस असा ती आमच्यासाठी नवीनच असा. त्यामुळे <clears throat> सागर काय कामाक जातात आणि दिवसभर मी घरातच असते ह्या चार भिंतींच्या आत. आणि माका तर एवढी भीती वाटता की मी म्हणजे दरवाजा खोलून बाहेर पण जाणार नाही, बिल्डिंगच्या खाली एकटा कधीच जाणार नाही. सागर असले तर त्यांच्यासोबत मी जाते. तर असं काय नाही की रेस्ट्रिक्शन, पण आपल्या घराचा माहीतच नाही, मी कधी मुंबई फिरलेच नाही, माका ही मुंबईची ट्रॅव्हलिंग वगैरे माहीतच नाही, त्यामुळे फिरण्याचा काय प्रश्नच येत नाही. पण तुमका एक गोष्ट सांगूची तर मी आता हय बसा म्हणजे घरात असते ना, काय ना काय करतच असते म्हणा, कामात वेळ जाता आणि अर्ध वेळ अर्ध दिवस तर माझं झोपेतच जाता. आणि उरलेल्या सुरलेल्या वेळात मी थोडंसं गार्डनिंग वगैरे करते. म्हणजे मी ह्या बिल्डिंगमध्ये पण छोट्याशा रूममध्ये पण मी छोटासा माझा गार्डन केलं आहे, त्याचे पण मी बरेच व्हिडिओ बनवले. तर <clears throat> तर तुमका सांगूची गोष्ट अशी की मी आता मुंबईत हय 2 महिने आसय आणि आता सध्या जून जुलै सुरू असा, बरोबर. <clears throat> आपल्याकडे मे महिन्यापासूनच माझ्या मते 14 का 18 मे पासूनच पाऊस सुरू झालो, धो धो पाऊस वत्ता. आणि मुंबईत सांगूचा तर आज 3 जुलै उजाडलो तर मुंबईत भंगलो पाऊसच नाही हा. म्हणजे तुमका सांगू दिवसभरात नाही एकदा नाही तर दोनदा इलो तर इलो, तो पण 5 मिनिटाच्या वर काय लागत नाही. आणि आमच्याकडे तिकडे गावात कोकणात 5-5 दिवस वत वत वतत असता. तर माका ती सवय आसा ना पावसाची, तर माका हय ना अक्षरशः गरमी होता आणि अक्षरशः वैताग इलेलो असा. आणि खरंच मी गावची लाईफ खूप मिस करतोय. आणि खरं तर ना माका आता मी सगळ्यांचे स्टेटस बघते, कारण <clears throat> म्हणजे स्टेटस बघतोय जे लावणीचे वगैरे, तर अक्षरशः जीव माझा असं असं होता. तर ना <clears throat> माका खराच खूप इच्छा होता गावाक जावची आणि खराच म्हणजे इतका मिस करते, कारण पाऊस लवकर पडल्यामुळे लवकर पेरणी झाली आणि आता लोका लावणी लावूक लागली आहेत. तर माका ना राहवतच नाही होय. खरंच मी सागरला ना 4 दिवस झाले रोज सांगते की माझी तिकीट काढ, मी गावाक जाते, माझी तिकीट काढ, मी गावाक जाते. तर सागर म्हणत होते थांब थांब आपण दोघाही जाऊया. तर शनिवार रविवार सुट्टी असाच म्हटलं तर 2 दिवसासाठी का होईना आपण म्हटलं गावाक जाऊन येऊया. तर सांगूची गोष्ट अशी की आजच सकाळी कामावर जाता जाता सागरने <laughs> तिकीट काढल्यान ट्रॅव्हल बसची आणि अचानक भयानक असा म्हणजे ठरला आणि आज संध्याकाळी म्हणजे आत्ता 6ची आहे काहीतरी ट्रॅव्हल असा आमची, आम्ही गावाक जातो. आणि <clears throat> सांगूची गोष्ट अशी की आमचा ठरला नव्हता गावाक जावचा, म्हणजे होय ना होय ना मी आपला घरी होते गावाक जाऊया गावाक जाऊया. आणि सागरचं पण गावावर इतके जीव असा ना, म्हणजे तेका तर मुंबई अजिबातच आवडत नाही, तेका तर गाव खूप आवडता. तर <clears throat> तो पण सांगत होतो, मग मी पण गाव गाव करूक लागले, मग तेका पण राहवलाच नाही, त्यांना लगेच तिकीट काढून टाकलंय. तर कालच ना जाऊन मी बाजारात भाजी घेऊन इले. सागरला 2 दिवस सांगते अरे भाजी संपली, डब्यात देऊ काय, भाजी संपली. म्हणून आम्ही काल बाजारात गेलो आणि सगळी भाजी घेऊन इलो, टोमॅटो, भेंडी, फ्लॉवर, सगळा म्हणजे जा जा होय आता कोथिंबीर वगैरे आणून आता ठेवलेली असा. आणि आता 2-3 दिवसासाठी आम्ही गावाक जातो. तर ह्या सगळं असा टाकून जाऊक पण थोडासा जीवावर येता आणि गावाक पण जावचाच असा. तर म्हटलं रावान देत, आता माका खूप कामां आसत. मेन म्हणजे सगळ्यात पयलो सागरचो डबो. तर बुधवारीच सागरनी सुरमई आणल्यानी होती आणि भली मोठी सुरमई होती आणि आम्ही दोघाच, तर इतकी संपतली कशी, आणि छोटे छोटे तुकडा करून पण नाही गावत होती. मग सागरनी ती एक अक्की घेतल्यानी, मग ती फ्रिजात ठेवून दिलंय. मग त्याच्यातले आता 4 ना तुकडा भाजतलंय. आणि म्हणजे सागर कधी नेऊक नाही तो डब्यात मासे, पण मी म्हटलं आज नेवाच. आणि सकाळी उठान म्हटलं ह्यांनी मासे बिशे नाही नेले तर म्हणून ती मग मुगाची आणि ह्याची चण्याची म्हणजे अशीच कांद्यात परतून ती पण भाजी करतले आता. तर कालच मी मूग आणि चणे भिजत घातलेले आहे, म्हटलं पौष्टिक आपला कडधान्य म्हणून. तर आता ता सगळा म्हाका आवरूचा असा, म्हणजे अजून जी कालची भाजी आणलेली असा ना ती पण मी लावूक नाही, ती लावण्यापासून डब्यापासून नंतर ही खटाराभर भांडी साठतली ती घरात. आता मी मुंबईत आम्ही गावाक आम्ही 2-3 दिवस जातो, म्हणजे झाडा पण माझी बिचारी, तर झाडांका पण पाणी बिनीची व्यवस्था करूक होई ना, कारण माझा झाडांवर खूप प्रेम असा आणि माझी झाडां म्हणजे तांकां काय झालेला म्हाका नाही हे होचा, त्यामुळे म्हणजे मी खूप झाडांवर प्रेम करते. तर बघू आता सगळं आवरतंय. पहिलो आधी त्यांचो डबो करूक घेते, त्यांका नाश्ता, त्याच्यानंतर मग सगळं आवरतलंय. काय काय करतंय तर मी जात दाखवते तुमका. तर मी पटकन आवरूक घेते, चला. तर डबो वगैरे करून झालो असा आणि इतक्या रोंबाट करून ठेवलंय मी, त्या रोंबाट तुमका दाखवू पण शकत नाही आहे. <laughs> कारण माका भरपूर माका असं म्हणजे पटापट पटापट सगळं करूचा असता, म्हणजे होईत की नाही, कारण हे 9 वाजता निघाचे असतात ना, त्यामुळे होईत की ना होईत की ना असं नुसतं दुखदुख वाटत असतं. त्यामुळे मी म्हणजे जेव्हाच्या तेव्हा क्लीन करत बसत नाही, मी पटापट पटापट आणि सगळा रोंबाट करून ठेवते. तर मी सगळ्यात पहिलो ओटो आवरतलंय, तर मी आता आवरूक घेते सगळं.
खरंच स्त्री होणं ह्या सोप्या नाही. घरात बारीक सारीक खूप कामं असतात, जेवण, भांडी, कपडे, झाडू, पाणी आणि साफसफाई. घरात बाई असा तर घरात घरपण असा. आणि सगळी कामं झाली आणि ओटो साफ झालो की मनाक एक वेगळीच खुशी भेटता.
आज गावाक जावचा असा तर माका पूर्ण घर स्वच्छ करूनच जावचा होता, कारण परत जर घरा गेला तर कसा आपल्याक प्रसन्न वाटाक हवा.
हे बघा आता माझं ओटो कसं चकचकीत झालो असा, एकदम क्लीन. आणि भांडी <laughs> बाईच्या राशीक भांडी असतच. आत्ता भांडी घासले, परत भांडी साठली ते आता नाही घासत, जेवतले बिवतले आणि मगच घासतले. आता मी काय करतोय, भाजी आणलेली असं ना काल, ती भाजी लावून घेते फ्रीजमध्ये. हे बघा मी बोललोय म्हणून वायस सोयलो शिटशिटाक, तर 2 मिनिटाच्या वर नाही, लयत लयत 5 मिनिट. ये बाबा ये. हय कांदे घेतले, बटाटे, मिरची, भेंडी, फ्लॉवर, त्यानंतर कोथिंबीर, कढीपत्तो आणि इकडे टोमॅटो आणि फरसबी, एवढा सगळं सामान घेतलं आहे काल. आता आता व्यवस्थित ठेवतलं आहे मी फ्रीजमध्ये ठेव घालून. हा कांदे बटाटे पण भरलं आहे आणि इकडे बकेटमध्ये भाजी पण भरून ठेवलं आहे. मला सुके मिरच्या गावले ते मी हय कुंडेत ठेवतोय आणि मग रुजले की तावन लावीन. हय बघा टोमॅटोची मस्त झाड आयली असत, तेंका म्हाका आता लावची असत. हय थोडीशी झाडी असल्यामुळे ना हय बरेच पक्षी असत आणि इकडे पोपट पण येतात. तर मग हे कोथिंबीरीचे थोडेसे डेट असतात ते मी हे ठेवतोय. नुसता कामा कामा करून काय पोटा पाण्याचा पण बघू गया. आता हय मी कुकर लावलंय. आता भाजी बिजी लावून झाली असा, जेवचा बाकी असा. हा तर
ही हतरू ना आम्ही गावाक जातो, त्यामुळे मग मी काय करते, ही सोफा कम बेडमध्ये आतमध्ये ड्रॉवरमध्ये टाकून देते. ही आईंनी शिवलेली गोधडी असा, आईने सागरला दिली होती गोधडी शिवून आणि माझ्यासाठी पण एक गोधडी शिवून दिल्यानी आता गावाक येता येता. ही बघा, ही हाती टाके घातलेले असत आणि हे मशीनवर शिवलेली आहे. आता पटापट सगळा जेवण गरम करून घेतोय आणि जोग बसतोय. तर आहे ना काही झाडं असत माझी जी अशीच पडली असत, तर तात्पुरता मी इकडे तर कोकोपीट आणून ठेवलं आहे, पण ता अजून मी काय भिजत घालूक नाही आहे, ता भिजवचं असतं म्हणे. आणि इकडे माती पण मी विकत आणले त्या दिवशी. तर मी आता तात्पुरता म्हणजे कोकोपीट वगैरे किंवा कंपोस्ट विम्पोस्ट काय घालत नाही, तात्पुरता ह्या घालते आणि तात्पुरती झाडं लावून ठेवते. मग गावावरनं जेव्हा रिटर्न येईन तेव्हा मग मी त्यांका व्यवस्थित परत लावीन. हे बघा, हाय मी आता लावलं आहे. आणि इकडे ना लसूण ओली असल्यामुळे ना लसणी कोंब इले होते, तर हय जर ठेवले तर कावळे बिवळे घेऊन जातले. हे बघा, हयच कावळा आताच काव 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 सुरू असा. काय रे, ये ये. तर मी आता ही लावते ह्यामध्ये. काय काव काव करू नको, ये ये. काय हव्या? काय रे, काय काय हव्या तुका? ये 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 लवकर. हे बघा, मी असे लावले. आता मी त्यांका जरा पाणी घालते. आता मी सगळ्या झाडांका पाणी घालून घेतलंय, कारण 2-3 दिवस आम्ही गावाकच असतलो. असा होऊक नको की पाण्याविना माझी झाडा बावली. ह्या झाडांका पण पाणी घालून घेतलंय. इंडोर प्लांट आहेत, त्यांका काय जास्त लागत नाही, तरी पण घालून घेतलंय. आणि आता वाजले असत 4:37, 6:30चं हे आहे, म्हणजे आमका लवकर निघाक हवा. तर माझ्याकडे जेमतेम 1 तासच रवलो असा, तर माका अजून डबो पण बनवचो हा. मी पटापट आवरते. गॅलरीत कपडे सुकत घातले, ते काढून घेते, कारण वादळ पाऊस झालो तर ते परत भिजतले. कालच दोन चादरी धुवून घातले होते. मस्त एक कप कॉफी पितोय, त्याशिवाय माका काय तरतरी येऊची नाही.
आज ना डबू बनवूचं म्हणजे वेळच नाही भेटलो, खूपच टाइम झालो होतो. मग म्हटलं की असंच काहीतरी शॉर्टकट घेतोय. <coughs> तर है ना, मी सकाळी हे ते कॉर्न असत ना, हे मक्याची कणसा उकडून ठेवले होते, हे स्वीट पटॅटो आणि आता दोन अंडी उकडल्याने घेतले. म्हणजे कधी कधी काय होता की म्हणजे ट्रॅव्हल बस असा ना, ती खूप लेट जॉब थांबता, म्हणजे 12, 12:30, 1 वाजता, मग भूक लागतं ना, त्यामुळे मग तात्पुरतं असं काहीतरी म्हणून मी आता घेतले. मी ना आता कचरो टाकूक जाते. हेरवी सागरच टाकतात, मी तसं घराच्या बाहेर पडत नाही आणि सागर असतानाच कचरो टाकतात, पण आता सागर येऊक उशीर असा त्यांका. तर मी तुमका दाखवते आमच्याकडे कचरो टाकूच्या बिल्डिंगमध्ये सिस्टीम. असं ओपन केलं की इथून हा, तर सगळ्या घरातलं काम आटपलंय मी. आणि मेन म्हणजे ना चावी घेऊनच फिरायचं लागतं, कारण इकडे वारा भरपूर असतं ना, तर लॅच लागलो ना तर चावीशिवाय उघडत नाही, त्यामुळे मी जास्त करून बाहेर पडत नाही. सगळी तयारी तर झाली असा, सगळं आवरून बसले, फक्त मोबाईल आणि चार्जर घेऊचे असत. आणि मी सागरची वाट बघतोय, ते अजून इले नाही. 6 वाजत इले तरी पण अजून इले नाही. इले काय नुसती घाई करतले, त्यामुळे मी सगळं आवरून बिवरून आता बसलंय. आता सागर थोड्याच वेळात येतील. 6 वाजत, 6 वाजले, 6. आणि तुम्ही आता येता. दारावरच वाट बघित बसलो. येवा लवकर येवा, 6 वाजले, 6:30ची बस. हो, बाय बाय. <laughs> जाई सारखो बाय बाय, टाटा. ही पण माझी जाईसारखीच बाळा असत. 6:10 वाजले आमका घरातून बाहेर पडा. आम्ही धावत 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 इलो, टॅक्सी पण बुक होईना. मग आम्ही आता मोनोरेलच्या इलो. तर आमची तिकडे ट्रॅव्हल बस पण 6:30ची आणि हय मोनोरेल पण 6:30ची असा. आता बघू.
मोनोरेलमध्ये असताना ट्रॅव्हलवाल्याचो फोन इलो की दादरवरना ट्रॅव्हल सुटलेली आहे. आता आम्ही टॅक्सी केलं आणि पुढच्या स्टेशनला जातो, म्हणजे सायनला. आता बघू बस भेटता की नाही.